I will always protect you, Ovi.
Oh my God, photo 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 photo. नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो saglachinmarathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी उठलो आहे लवकर आणि आंघोळ करून घेतली आहे, कारण आज आहे रक्षाबंधन. सो माझ्या सगळ्या बहिणींना माझ्याकडून रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा आणि I hope तुम्हाला तुमच्या भावांकडून खूप सारे गिफ्ट मिळेल आणि कॅश रिवॉर्ड्स मिळतील.
गाणं
अरे तुमचं काय चालू आहे सकाळी सकाळी? रक्षाबंधन आहे, जरा शांत राहा. ए ही बघ,
या ड्रेस मध्ये ते मला घाणेरडं बोलले.
हे टॉम अँड जेरीचं असं चालूच राहतं आमच्या घरात. ते सोडा, ओवीएमची बघा सकाळी सकाळी नटून तटून कुठे चालली बाबू? ती ऍक्च्युली चालली आहे प्रणिता ठाण्याला, प्रणिताच्या माहेरी रक्षाबंधन करायला संध्याकाळी. आणि मग संध्याकाळी आम्ही जाणार आहे सगळे माझ्या ताईकडे, तिकडे माझे सगळे भाऊ येणार आहे ते रक्षाबंधन करायला. पण आता ओवी मला राखी बांधणार आहे. रक्षाबंधनचं औक्षणाचं ताट तयार आहे, आता ओवी मला राखी बांधणार.
मला पण
रक्षाबंधन आहे, समजलं ना? इज्जत देणे का थोडस लाव.
थोडस लाव.
अरे ए पागल, हे बघ केवढं लावलं इकडे.
अरे डोक्यावर तुम्हाला रुमाल ठेवायला पाहिजे होता. नाही नाही काय आता हे कुंकू घ्या, असं कुंकू घ्या आणि असं धागा कापा.
तिकडे का भैया मेरे पप्पा मेरे राखी के बंधन को निभाना पप्पा ला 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 ला.
आणि थोडे कपाळावर टाकून द्या. हे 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 बघा, ओमचं घे.
हे माझ्याकडून जाळाल ती
हे ताट ठेव, ताट ठेव ते.
जाळाल भुस.
हे बाबा
पाय झाडून पाय झाडून धुवून पाय पडायचे असते ना त्यांना. ते बाजूला नतमस्तक बाजूला काय हे हे काय
पाय पडा, नुसतं पाय पडा. होय, नीट पाय पडा.
अरे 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 अरे
हे एवढं मायक्रो एक्सपिरियन्स आहे त्याच्या एवढं आपण पाय पडणं
काय? हॅलो प्लीज, इथे पहिलेच सगळं पैसे बिशे पोचलेले आहेत.
नाही, काहीच पोहोचलं नाही, एक रुपया पण मिळाला नाही.
बॅकग्राऊंड मध्ये कशी फिरतात.
मुद्दाम नाचताय मला. क्रेडिट कार्ड किती आहे?
अरे लक्ष्मी आलेली नकारायची नसते. लक्ष्मी
नकारत नाही, मी क्रेडिट कार्ड पण मागते.
नीट पण मला आशीर्वाद देते होते ना, आशीर्वाद.
ते ऑप्शन्स नाही म्हणजे तुम्हाला माहिती आहे.
सदा सुहागन रहो.
एक दिवस दहा वेळा दिवसातून पाय पडायला लावता मला रोज.
ठीक आहे ना, माप लावा बघा. अरे कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे बोलतो तुम्हाला.
चहा सांडेल.
अरे पण मी चहा पियत आलो.
हा बसा बसा.
नेकलेस
हे बघा, हे ड्रेस घेतला ओवीला. ओवी आवडला?
हो,
Very good. Finally आता हे दोघं चाललेत उबर ऑटो मधून. ओवी तोंडावर कंट्रोल ठेवा तिकडे,
तुम्ही नाही ठेवत.
गप्प गप्प गप्प, नाही तर परत हप्ता. ठीक आहे, नीट राहा. ओके, मस्ती करू नका.
माहेरी चालली मी, प्लीज.
ए तुम्हाला नाही, तिला बोलतोय.
तिकडे तिला काय रूल्स नसतात, माहेरी चालली मी.
रूल्स नसतात.
आता तसं नाही.
पापड वाढ, पाट आण,
क्लायमेट मस्त आहे.
चहा दे, चहा दे, चहा दे.
विषय बदलू नको.
असं हे असं रक्षाबंधनला असं ट्रीट करायचं नसतं भावाला.
शंभर रुपये दिले असं ट्रीट करणार आम्ही.
क्रेडिट कार्ड नाही दिला तुम्ही मला.
आणि रिक्षा आली आहे ही. जय श्री कृष्ण. बाय ओवी, बाय प्रणिता, सावकाश जा, मस्ती करू नका. मी शिस्त माझं सावंत नाव खराब करतो. ते लोक गेले, आता मी जातो घरी, जाऊन नाश्ता करतो. अं, नाश्ता करतो आणि मग बघूया. तसं तर मेन प्रोग्राम संध्याकाळीच आहे, सो आता जास्ती घरचं कव्हर करत बसत नाही. आजचा माझा नाश्ता आहे नाचणीची भाकरी आणि गवारीची भाजी. हॅलो, राखी दाखवली बघा, पुढची ओवीने बांधली, मागची प्रणिताने. तर आता मम्मी मला घेऊन चालली आहे रिटर्न गिफ्ट घ्यायला. रिटर्न गिफ्ट का गुड लक, चॅनल मॉनिटाईज झालंय म्हणून. मस्त ना, पैसा याच्या आधीच गिफ्ट, वा. आणि ऍक्च्युली आम्ही चाललोय सीएनजी भरायला. मी आता आलो आहे फडके रोडला. गाडी इकडे रस्त्यातच लावले म्हणून मी इथे उभा आहे. आणि मम्मीने मम्मी गेली आहे इथे यश तिथून घेते मला.
तो शर्ट चांगला होता, तुला का नाही आवडत तो?
कुठला?
काल दाखवला तो दाखव रे.
मला तो ग्रे नाही आवडत. हा फायनल करतोय, दाखवा कुठला आहे. आज हाफ शर्ट घालूनच हा रक्षाबंधन करायला जायचं. Thank you mummy, thank you mummy. चला, शर्ट मिळालंय संध्याकाळी ओकेशनसाठी नवीन मस्त. आता घरी जाऊया, जेवूया आणि मग जेवून लगेच निघायचं आम्हाला. आजचा मेनू पण आम्ही दुपारचा सिम्पल ठेवलाय, कारण संध्याकाळी आम्ही ऑब्व्हियसली रक्षाबंधनला जाणार आहे. जय शिवराय. तर हे बघा, हे नवीन शर्ट मी घातलंय. हे नवीन शर्ट जे पप्पा घालतायत ते आधी ऍक्च्युली मम्मीने माझ्यासाठी आणलेलं, तर तो या सरफेस एरियामध्ये झालं नाही मला, म्हणून त्यांनी घातलं. आणि आता आम्ही चाललोय पहिले प्रणिताला घेणार ठाण्यावरून आणि मग पुढे जाणार विक्रोळीला माझ्या आत्तेकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची आज तर तगडी सोय असणार एकदम.
मोरया. मोरया. जय. सोय.
<laughs> चला, कडकडीत ऊन पडलंय आणि त्यासोबतच ट्रॅफिक. आज रक्षाबंधन आहे, मग हे एक्सपेक्टेड होतच. चालेल, आता ठाण्याजवळ पोहोचलोय. प्रणिता आणि ओवीला पिकअप केलंय. काय झालं का रक्षाबंधन?
Yes
very good. बघू ड्रेस, बघू ड्रेस दिसत नाही ओवी. हा मस्त
तसं तिकडून येताना काढायला पाहिजे होतं, तुम्ही पूर्ण दिसली असती मग.
ना.
शर्ट मस्त आहे, शर्ट छान आहे तुमचा.
चालेल चला. काय बोलताय? मम्मीने गिफ्ट दिलं.
Return
Return gift. हे आलो आहे आम्ही आमच्या आत्तीच्या घरी. तर मित्रांनो हे बघा माझ्या हातात काय आहे, नारळाच्या वड्या आमच्या आत्याने खास बनवल्या रक्षाबंधनच्या निमित्ताने. आमच्या आजीनंतर माझ्या मते मी पहिल्यांदाच आत्याला असं काहीतरी बनवताना बघितलंय आत्या. आणि आता हे सगळं जे आहे याचे हिस्से तर केलेले आहेत, हे सगळ्या भावांना पाठवणार आहे ती, तिच्या भावांना. हे बघा डबे बिबे सगळी पद्धतशीर सोय केली. आणि हे काय, हे स्पेशल, ह्याच्यात पेढा, ओ एक्सपेरिमेंट पण केलंय.
यात पेढे टाकले.
सो आता खाऊन त्याचे भाऊ कमेंटमध्ये सांगतीलच, किंवा डायरेक्ट तुम्ही तिला कॉन्टॅक्ट पण करू शकता ऑर्डरसाठी.
सगळ्यात पहिले तर भावांना सांग, सगळ्यात पहिले
ऑर्डरसाठी काय बोलताय?
हा, सगळ्यात पहिले बाबांनाच जाणार आहे. ते लाडका भाऊ आहे ना. ए बाबा, लाडका भाऊ आहे तो.
नंतर
आज आईच्या आईसारखेच दिसतोय तुम्ही. हा, तर आता शेवटचं वर एक चॉकलेट ठेवण्यात येत आहे.
फाय स्टार
पाच चार भावांचे चार डबे पॅक केले. पाचवा डब्बा कोणाला आहे?
मेगा कलरफुल आहे डबा एकदम.
मेघा. मस्त असं पाहिजे Raksha Bandhan चं स्वीट. बाहेरून काय ऑर्डर करायचंच नाही, घरच्या घरी स्वीट बनवायचं.
मागे पण आज घरीच बनवलं होतं.
वा, ओवीची मजा आहे दोन दोन. चला आता आम्ही आत्तेला घेऊन चाललोय माझ्या ताईकडे, कारण तिकडे तिचे मोठे भाऊ येणार आहेत आणि पप्पा आहेत ऑब्व्हियसली. तर आत्ते पण राखी तिकडेच बांधणार आहेत तिच्या भावांना, आणि आमची बहीण आम्हा सगळ्या भावांना राखी बांधणार आहे. बाकीचा प्रोग्राम तिकडे. चला. हो ओवी आणि आम्ही आता चाललोय आमच्या ताईच्या घरी. ओवी एक्सायटेड ब्रदरला राखी बांधायला? ब्रदर्स. चला चला चला, ती पण लिफ्ट आली. चलो बटन दाबा.
फोर्टीन
हम्म. अरे बघ भाऊजी इथेच उभे आहे. हॅलो हॅलो कुठे? आणि आम्ही पोचलोय तावड्यांच्या घरी. तावडे कुठे कुठे? लिटिल ब्रदर कुठे? लिटिल ब्रदर तो बघ, little brother, little brother sister आली माझी ताई. अरे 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 एक्साइटेड. आणि ही माझी ताई आज किती सुंदर दिसते बघा. अरे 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 तन्मय एक्साइट झाले हो. तुम्ही आले ना, त्याला भरपूर दिवसांनी भेटले ना तुम्ही, आणि आता रक्षाबंधन आहे म्हणून. मग ताई काय स्पेशल मेनू दाखवते बघू. काय स्पेशल मेनू ताई? वडे. हो वडे. ते ताईकडचे स्टार्टर्स आमचे वडे होममेड आहेत ना? होममेड आहेत. हा, होममेड वडे आणि all cookies all the way from Romania. मग रोमानियावरून आले. खावा. हे बघा, खास पाहुणे आहेत तुम्ही, खास पाहुणे. एंट्री बघ कसली स्पेशल. खाल्ली त्याच्यातून ते दोन उरले तुमच्यासाठी.
हे आम्ही आता डाएट करतो, डाएट.
हा. बाहेरचं खात नाही मी, घरी होममेड माझ्यासाठी बनवायला सांगितलं मी त्यांना. हो मग ताईनी बनवलेत. भाऊजी कॅप्चर भाऊ, हे कॅप्चर.
चालू करू?
हा, हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा झालं की ऑर्डर पहिले आली आणि भाऊ नाही आलेत आमच्या अजून.
ऑर्डर पण थंड होऊन जाणार.
ऑर्डर थंड होऊन जाणार ती. ते लॉलीपॉपचा वास बघ, भक्कन आला. बघू बघू बघू, इकडे बघ इकडे बघ. मस्त तन्मयने मस्त घालला
ओढणी ओढणी तशी नको एवढ्या सगळी डिझाईन लपून जाते.
शेरवानी एकदम कडक. हा, nice, you are looking nice. खास फुग्याची मशीन मागवली आम्ही. वा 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 वा, इकडे इकडे इकडे, वा वा, क्या बात आहे. हे बघ इकडे लाईटवर मार, लाईटवर. आ वा, क्या बात आहे. खूप खर्च केलाय आम्ही. नाही नाही, ती लाईट राहू दे, ती लाईट राहू दे ताई.
हा हा बस. वाव, थ्री डी इफेक्ट हा, थ्री डी इफेक्ट एकदम मस्त. खर्च केलाय एकदम मस्तच. सेलिब्रेशन मध्ये कमी नाही आज. ओवी आमची पहिले राखी बांधून घेते तन्मय दादाला. वा ए तन्मय बाबू, हे बघा तुमच्यासाठी. हा व्हेरी गुड. किती शांत होत रे, मस्त, व्हेरी गुड. हा हा गोड दिसतोय ना. असू दे असू दे, लाव लाव, तुला लावायचे ते लावा, तुला लावायचे ते लावा. Very good व्हेरी गुड.
कच्चम पकड नारळ. हा
नारळ पकडा हा. तो पण हात पहिलेच पुढे गेला.
तेव्हा डोक्यात पडली.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना. छोटे भैया, now you to protect your sister, okay?
Sweet भरवायचे.
तो काय घेतलं पण त्याने.
घेतलं त्यांनी स्वीट. एक एक काम करा, तुम्ही राखी बांधा. हा अरे वा, हे बघ, लाईट दाखवा म्हणजे तो थांबे. हे बघ, माहिती आहे तिला, तिला माहिती आहे ना.
I will always protect you, Ovi.
Oh my God, टाया टाया, क्या बात है. I will always. अरे thank you बोला त्याला, पाया पडा त्याच्या ते बघ तो. <laughs> अरे दीदी दीदी चाल Rakshabandhan. Very good very good very good very good very good. मस्त बोलला रे तो, मस्त. नाही पण तो बोलला मस्त. ओवी, I always protect you. मग मग त्यांनी बेंचमार्क सेट केला आमच्यासाठी, आमच्या सगळ्या भावांसाठी. आता छोटे चिल्लर पार्टी झाली, आता ज्येष्ठ नागरिक. हे ज्येष्ठ नागरिक
दोघे बसणार आहे, दुसरे आहे.
आमचे अजून आता अं, माझा दोन नंबर दादा आलाय, मोठा दादा यायचा आहे. मी तीन नंबर आहे, बाकीचे आले ते तुम्हाला दाखवीनच. पण आता माझे काका, मोठे काका आणि पप्पा आता त्यांच्या राख्यामध्ये. अच्छा, दोन्ही आत्याच्या राख्या आहेत ना? अरे वा वा, जोरात दाबा, जोरात दाबा. चिटकले का?
प्रेम आहे ना कसं आहे की नाही?
हा.
प्रेम तर आहे ना बघ.
प्रेम भरपूर आहे बापरे. हा
बच्चे सांभाळ, प्रेम उतू नाही गेलो पाहिजे.
हळूहळू एकदम नाही.
एकदम फास्ट आहे बघ दादा, बरोबर बोलतोय, एकदम फास्ट करताय.
मग तुम्ही कॉमेंट्स करता ना म्हणून पण लवकर ओळखला का टेन्शन नाही ना रे.
उल- उलटी आहे, बरोबर आहे ना?
नाही बरोबर. होय.
नाही अशी आहे बरोबर, उलटीच होती, बरोबर लावली.
हम्म.
दादा तिने खास हाताने बनवलेल्या नारळाच्या वड्या आणल्या आहेत सगळ्यांसाठी.
कोणी?
आत्ते
अरे आजचा दिवस सुवर्ण अक्षरात लिहून ठेवलं पाहिजे.
वा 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 वा, मग एकदम आम्ही लिहून ठेवलं.
आत्याने बनवलेल्या नारळाच्या वड्या.
बरोबर, आत्तेने गेलो मग.
हा? आणि ही स्माईल पण क्यूट स्माईल.
आणि चार दिवस
नाही ते ते असं स्पष्ट करते की ते स्वतः न बनवलेलं बाहेर बाजू.
नाही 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 नाही, द- अंकी बोलत होती चार दिवस प्रॅक्टिस करून बनवल्यात.
ते धनुकडनं बनवून घेतलं असेल ते.
हा ते पण आहे. तर तिने पाच डबे पॅक केले आहेत, एक ताईसाठी आणि चार भावांसाठी. क्या बात आहे.
तू फक्त गाठ मारायचं काम कर, दोराट इथे. हा, घे मार गाठ आता. काय तुला फिरायला नको.
मोठ्या ताईंची राखी पण आलेली आहे ना?
पोटली बाबा, पोटली हा मोठ्या
बघू बघू बघू. अरे वा ताई, आत्ते, आशा आत्ते तुमची पण राखी मिळाली.
कर रे.
दादा, दादा, दादा. बाबा जागाला मोठी लागते.
बघ बाबा तिचा पहिला फोटो तिचा येऊ दे आधी.
हा, मग मग तिचा पहिले येणार. वागली बघ कशी वागते, बघून बघून वागते.
बघा आता आजी झाली तरी वागते.
हा आजी झाली तरी वागते वर. वे कमाई कमाई ब. अरे हा मग दादांची फेवरेट काजू कतरी द्या त्यांना, मग त्यांना आवडते.
अरे असे तोंडात दे ना भावांना.
मग नाही यांना तोंडा, यांना तोंडात भरा. वा वा वा, खाल्ली चांगलं. हँडमेड काय नारळाची वडी. वा वा.
हे दाखवा ना उघडून असं कसं
अरे मग दाखवा ना तुम्हीच दा- ए मगाशी दाखवली आपण. बाई बाई वा, हे बघा वा किती बघ प्रेमाने भरले डबा.
येत आहे ना. वा वा वा.
हा वा वा.
असं आहे
मग बरोबर आहे ना, तो तो पण म्हणून जमला तो आता.
आणि कोण आले आहेत? मोठे दादा आलेत आमचे, मोठे दादा. या आता कोण आले? अरे वा, राहुल शेठ आणि नम्रता काकी आली आमची. या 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 सेले अंबानी अंबानी आंबे अंबानी आणि अदानी. हे दोघं कुठे आहेत? नाही म्हटलं आमचे अंबानी आणि अदानी दोघे आलेत. कोणी का मी चार यांच्याच हातात होते.
ते ते होम मेड म्हणून संपल्या, बाजारच्या असले तर कोणीच नाही खाल्लं.
हा वा आल्या नशिबात आहेत दोघांच्या, तीन आहेत
दोघांचे तीन झाले. साईज अशी केली डायरेक्ट तोंडात टाकायची.
नशिबाने. तुम्ही उरले, ते उरणार नव्हते. नाही त्यांना नाही, त्यांना तो डायरेक्ट जेवण. फायनली आमचे दोन हिरो आलेत. क्या बात आहे. बसायला जागा करावं लागेल आता. चला हाऊस फुल झालेलं आहे आमचं. तो फायनली आमचा Raksha Bandhan चा कार्यक्रम चालू होतोय. हे सगळे ऑर्डर नाही बसा प्लीज. सो तुम्हाला ऑर्डर मी सांगतो. ही सर्वात आमची मोठी ताई सर्वात भावांमध्ये. ए ऑर्डर मध्ये बसायचंय. हा तुम्ही पहिले द्या, पहिले इकडे हे मोठे दादा सर्वात, <laughs> नंतर हे अं, तीन नंबर मी, एक मिनिट, माझ्या नंतरचे हे भूषण सावंत, मग राहुल आणि सर्वात छोटे जे सर्वात मोठे दिसतात. लाईव्ह आहे हा, लाईव्ह सांभाळून ट्रोल पण होऊ शकतात.
सावंत
नाही पण एडिट मीच करणार आहे जेवढं ठेवायचं.
शब्द सांभाळून वापरावे.
सध्या काय होत आहे? हा सध्या कर्तव्य, यंदा कर्तव्य आहे. आता ताईचा आशीर्वाद मिळाल्यावर तर सगळं संपूर्णच एकदम.
दरवर्षी भेटतोय. कुठे कमी पडतंय ताई, कुठे कमी पडतो आशीर्वाद? हा, दरवर्षी पडतोय तरी बरोबर नाहीये.
बघा रे, बघा रे, कसं रे.
तो मनावर घेईल तेव्हा.
फायनली एक चुटकी सिंदूर की किंमत.
हम्म. हे पुढे रे ताई, पुढे कष्ट देऊ नको ताईला.
जरा जरा
एकदम उडत.
ह्याला म्हणतोय का?
घाम पुसला हे परमनंट. अरे बरोबर जागी, बरोबर जागी लावता, बरोबर जागी, बरोबर जागी टिका लावता.
केस वरती कर रे.
केस ए ह्याचे आहे, करू शकता तुम्ही. हा, व्हेरी गुड. बस बस.
आणि काय बाकी काय?
वा वा
अरे अजून कुठे अजून कुठे लावायचं?
नजर लागू नये. त्याला नाही पाहिजे. नजर लागू नये म्हणून लावलाय त्याला. दोन्ही घाल, दोन्ही घाल, लांबून घ्या.
हा, आमचे सर्व बाबतीत बोलतोय आम्ही बोलू.
हा, पाय मीच पडतो. रोहनच्या रोहनला आशीर्वाद देऊन टाकलाय. हा, यंदा कर्तव्य आहे ना म्हणून.
म्हणून बघ तसाच लावलाय मी. ते लावतात ना तिथे.
ते दरवर्षी म्हणते.
सर्वात मोठ्या भावाला राखी बांधून देते. बघू. अरे वा, मस्त.
नाही, पुढच्या वर्षी माझी नावाची राखी घेऊन येतो.
अरे कस्टमाइज काय, कस्टमाइज.
हिरण कस्टमाइज राखी एकदम.
काय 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 काय?
कमेंट आली.
हा, हळदी कुंकूचा डब्बा असतात का? करंडा. हा, मराठी मीड.
माहितीये.
लगेच सबस्क्रायबर वाढतील. वडा मिळाला ना?
नाही,
वडा वडा पाहिजे.
मला ताईने बनवलेले. Please like, share and subscribe.
हा, ताई बोला ना, ताई बोलेल तरच माझ्या चॅनल ग्रो होईल.
हे धावा धावा नको बाबा.
मस्त.
याला पण टॅग कर बोल ना त्याच्या चॅनल.
हा ना, हे आ, माझ्या माझ्या मा- हा, माझ्या भावाच्या माझ्या भावाच्या पण चॅनल माझ्यासोबत ग्रो होऊ दे.
हा, मला पण टॅग कर. हा, युट्यूब चॅनल माझे.
एक गणपती एवढा फेमस केला दोघांनी यार.
आम्ही दोघांचे दोघं सबस्क्राईब.
एक गणपती आपण दोघांनी फेमस केला.
सेम गणपती फेमस केला.
ए, ह्यांना आशीर्वाद काय द्यायचा तुम्हाला ताई? भरभराटी हो तुमच्या. पेशंट वाढले पाहिजे असं तर बोलू नाही शकत.
अरे किती थांबलो माहितीये आहे ना, कॅमेराचा फोटो घेत होतो आणि त्याच्यानंतर त्या तो तुम्ही
मस्त, खूप छान. हळद लाव, हळद लागली ताईच्या हाताने हळद लागलीच पाहिजे.
हळद लावून. हा, लागली पाहिजे.
थोडीशी थोडीशी.
हा, लावून
हा, यंदा वा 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 वा. टाळ्या रे, हळद लावली, हळद लावली. ए, टाळ्या. हा, व ह्याची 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 हळद.
हे एडिट कर, एडिट कर माझी होती.
विचारून द्या नाही.
हळद धाव ना.
अक्का पाहिजे त्याला अक्का दे, अर्धा पाहिजे त्याला अर्धा दे.
नाही, मला माझ्या वटीचा ह्याला.
अर्धा अर्धा
घे घे ना, बाईट घे.
अरे
ओके.
हे ना बरोबर.
घेतलं ना.
व्हेजिटेरियन
हे का थोडा गोल डायरेक्ट डायरेक्ट गायब झाला.
हा, त्याला अक्क, त्याला अक्क, त्याला त्याला अक्क अक्क. अरे हो हा. ए थांबा थांबा थांबा.
वाटतं मी हे केल्यासारखं, गोळ्या केल्यासारखं वाटतंय.
मग ए, गोळ्या.
हे असं नसतं घ्यायचं.
अरे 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 अरे, हे स्पेशल आहे, हे स्पेशल गिफ्ट आहे, स्पेशल गिफ्ट आहे.
हा, हे स्पेशल. हे ऋतुजाला thank you.
अरे <laughs> तिला कळलं पहिलेच. लांबून बाबू, लांबून.
हा, चालेल, चांगलं आहे.
हा, बस बस. असं वर पंख्यावर, पंख्यावर.
हे दोन मिनिटं स्टेबल फोटोसाठी.
Photo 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 photo.
सॅनिटाईज करतोय तू सगळं. पाया कोण पडले ना तुम्ही? मग पाया पड नाही घ्या पकडा.
हा.
पाय ताट तोडून नाही नाही पाय ताट तोडून. एक नंबर, एक ना वाकला. अरे तुम्ही तर पडायचंच आहे. नाही नाही मोठे लास्टला, मोठे लास्टला. Very good. ताई हळूच कानात आशीर्वाद देते, जरा जोरात.
हे तू असं फुल झोपून पाहिजे.
हा लोटांगण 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 आहे लोटांगण. अरे मोठे तुम्ही हे थांब नाही पहिले ते चाल. हा पहिले आप पहिले आप. अरे एवढंच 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 एवढंच. Very good. वा वा वा, ब्लेसिंग सगळ्यांना ब्लेसिंग. सो हा आहे आमचा सेव्हन्टी एम एम परिवार पूर्ण. तरी इकडे अर्धा झालाय, बाकीचे गावी दिसतील तुम्हाला. हा टचवूड. अरे यांना सगळ्यांना जेवायची घाई झाली आहे. हा भूक वाढली पाहिजे थोडी तरी है ना. ऍटलिस्ट ओवी सुरुवात झाली आमची. आणि ओवी ओवीच्या सोबतीला दादा. हा. Yeah! त्या नटीनं मारली मी. ही पुढची पिढी तयार करतोय आपण. मस्त. हा
सॅच्युरेशन होतं मला आता येतो.
Yeah! हे ही तशीच वाटते त्या गाण्यामधली. एक गरबा डान्स कुठलाही असेल तर गरबा डान्स.
हे बंडू काका टेन्शन.
जाणार आहे युट्यूब वर. मी मला नाही, तुम्ही नाचा तुमच्यावर.
ए एवढे नाचत असता लग्नाला लग्नाला मी मी.
तुम्ही नाचा, तुम्ही नाचा. ए भरपूर टाइम नंतर नाचतोय मी. ए उई. नाचत नाचत प्लेट. राहुलची एक स्टेप झाली पाहिजे यार राहुल. Yeah! क्या बात है. या, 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 या. ए हुक स्टेप मिळाली, हुक स्टेप मिळाली दादाची हुक. त्यातून गोंधळ तानिळा झालो गुडगा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी इनिशियल टाटून गोंधळ आलो या, भारी परफ्यूम मारून आलो या, लय जोरात रंगात आलो या. ये झिंगली झिंगली ए झिंगली ए झिंगली ए. हो?
अरे तुमच्या हळदीची प्रॅक्टिस चालू आहे. ए. हा, तुमच्या हळदीची प्रॅक्टिस चालू आहे. मग- वा, क्या बात आहे. माझ्या लग्नाची घाई समजा गावाला झाली या- याच्या लग्नाची घाई. अले झिंग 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 झिंगाट झिंग झिंग. आता भूक लागणार आहे मस्त. एक स्टेप, एक स्टेप, एक स्टेप, लास्ट स्टेप, तर लास्ट स्टेप. ये आला. वा, लास्ट स्टेप साठी क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. वा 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 वा. आणि अशा प्रकारे सुंदररित्या आमचा Raksha Bandhan चा कार्यक्रम पूर्णपणे पार पडलेला आहे. अजून जेवण बाकी आहे. आता सगळे आमचे भाऊ दमलेले आहेत, पोटभर जेवणार आहेत. चला, व्हेज नॉन व्हेज सगळं ओपन केलं जात आहे. तर शंभर माणसांचं जेवण आठ जण संपणार आहे आता. ही बघ, हे वाचली, हे नॉनव्हेज वाली, ही बघ, हे बघ नॉनव्हेज वाली. एवढे आले आहेत, एवढे हा. आणि हा व्हेज सेक्शन, हा नॉन व्हेज सेक्शन आणि आमचं होममेड सेक्शन इकडे आमच्यासाठी बनली आहे. वा, होममेड पनीर, हा?
मटर पनीर, पुरी आणि राईस.
वा, मटर पनीर पुरी नाही राईस. पूर्ण पंगत बसली आहे. व्हेज कोण नॉन व्हेज कोण मिक्स करू नका हा, वे बाबा. आता इकडे सगळ्या जेवणाची सोय झालेली आहे. तिकडे नॉन व्हेज, इकडे व्हेज आणि इकडे होममेड व्हेज. <laughs> हे मस्त झाली भाजी ताई. किती शांतता आहे बघितलं आता जेवताना, किती शांतता आहे बघ ताई.
सगळ्यांना डान्स डान्स केल्याशिवाय खायचं नाही.
हा डान्स करून झाला आता.
जेवताना बोलू नये हे संस्कार आहेत आमच्यावर.
अरे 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 अरे,
खाण्यासाठी डान्स केला.
खाण्यासाठी डान्स केला ते तर बरोबर आहे. राहुल राहुल तर एकदम मंत्रमुग्ध होऊन खाते. आणि हा आहे क्राईम सीन, क्राईम सीनच वाटत. कोण उरलेत आमच्याकडे?
अरे फुकट जाणार म्हणून येतो आता. तू एवढा पोटभर जेवला, घरी कोण खाणार आहे?
वा न्या तुम्ही न्या.
कोण नाही. पोरी खातील ना.
धनू धनू खाल, धनू खाल. अरे आणखी धनूचे मित्र एवढे आहेत, रात्री पार्टी देऊन टाकेल.
वास तरी घे. आता आमचा श्रावण आहे म्हणून, नाही तर मी पण नेलं असतं.
श्रावण,
तुझ्या आईचं
श्रावण बोलतायत ते, श्रावण जे होतं. काल मस्त मच्छी ताट खाऊन आलेत.
त्यांचा फर्स्ट हाफ मध्ये श्रावण असतो, सेकंड हाफ मध्ये नसतो.
हा फर्स्ट आपण आफ्टर सेव्हन श्रावण संपतो.
सूर्यास्त नंतर डोळे बंद करून.
हा. जवळ, हा, ते नाही. बाय, आम्ही पण निघतोय, आम्ही पण निघतो निघतो निघतो. चला बाय बाय बाय.
चल चल, बाय बाय.
आज रील रील शूट केली यार, रील शूट
नाही नाही, आपण आपण कोलॅबरेशन नक्की नंतर करू, नक्की गावी.
गावी गावी.
नाही नाही, चुप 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 चुप.
अरे पाच मिनिट
ओय, ओय, याची अंगठी लागली बघ मला.
थांब थांब, इथू इथूला पण व्हिडिओ मध्ये घे.
कुठे गेली ताई? बाय ताई, thank you. Happy Rakshabandhan once again. Ganpati आणण्यापासून पोहोचण्यापर्यंत आपण सगळे एकत्र असणार. चला चला, बाय.
चला, bye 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 bye. हा, अरे व्हिडिओ एंड करतो, इथेच एंड करतो. आजचा Raksha Bandhan चा कार्यक्रम मस्त मस्तरित्या पार पडलेला आहे आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.